नमस्कार, श्री महालक्ष्मी one gram gold and art jewellery या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला मोती कलेक्शनमध्ये विविध प्रोडक्ट्स दाखवणार आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवरती कोणी न्यू व्ह्युअर्स असतील तर त्यांनी प्लीज आपल्या व्हिडिओंना लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तसेच चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मकर संक्रांतीच्या वाणासाठी असं सुंदर असं कलेक्शन. आता आपल्या इथे मकर संक्रांत झाली आहे तर हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालू झाले आहेत महाराष्ट्रामध्ये, तसेच आपल्या देशामध्ये, देशातील विविध भागांमध्ये हळदी कुंकू हा का सण वि खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर त्यासाठी ब बऱ्याच बायका वाणासाठी खूप सुंदर असं काही ना काही कलेक्शन शोधण्याचा नक्की प्रयत्न करतात, जे प्रत्येकाला वाटत असतं की आपलं वाण हे इतरांपेक्षा सुंदर आणि युनिक असं असावं, त्यासाठी तसंच ते कमी बजेटमध्ये पण असावं. तर त्यासाठी आज मी तुम्हाला खूप सुंदर असा प्रोडक्ट दाखवणार आहे. तर चला तर आपण त्या प्रोडक्टपासूनच सुरुवात करूया. खूप सुंदर असा आहे हा आजचा प्रोडक्ट. तर ज्यांना कोणाला हे प्रोडक्ट परचेस करायचे असतील तर त्यांनी आपल्या प्रोडक्टचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपण स्क्रीनवरती त्याचा न जो व्हॉट्सअप नंबर देणार आहे त्याच्यावरती ते आपल्याला त्यांनी सेंड करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम मी तुम्हाला ज्या वाणासाठी खूप सुंदर असा प्रोडक्ट आहे त्याच्यापासूनच व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं हँडमेडमध्ये हेअरपिन आहे, जे पूर्णपणे हँडमेड आहे आणि मस्त प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. तसेच वाणासाठी अतिशय सुंदर असं ऑप्शन आहे, इतरांपेक्षा काहीतरी युनिक असं आहे. तर ज्यांना कोणाला हे परचेस करायचं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनवर आपण त्याच्यासाठी नंबर दिला आहे, स्क्रीनशॉट घेऊन त्याने आपल्याला पाठवायचं आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि प्राईस असणार आहे फक्त पंधरा रुपये, ओनली फिफ्टीन रुपीजमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. खूप सुंदर असं मोती डिझाईन्समध्ये आहे, मोत्यांमध्ये आहे. हे पूर्णपणे हँडमेड प्रोडक्ट आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्या बॅक साईडला पण खूप सुंदर असं हे आहे आणि फ्रंट साईड तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आहे. तसेच ज्यांना आता लग्नसराई पण चालू झाली आहे, तर ज्यांना कोणाला लग्नसराईसाठी हे ऑर्डर करायचे असतील तर ते तसंही लग्नसराईसाठी पण ऑर्डर करू शकता तुम्ही. हे प्रोडक्ट खूप सुंदर आहेत आणि खूप अतिशय रिझनेबल रेटमध्ये मकर संक्रांतीसाठी आपण याचा रेट खूप कमी ठेवला आहे, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला ते सर्वसामान्य माणसाला परचेस करायलाही परवडले पाहिजेत. कारण आपण वाणासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती ते प्रोडक्ट परचेस करतो, तर आपण परचेस करताना नक्कीच त्याच्या प्राईसचा पण विचार करतो. त्यासाठी तुमचा तुमच्या आपल्या सर्वसामान्यांचा विचार करूनच आपण ह्याची प्राईस ठरवली आहे. खूप कमी असा रेट आहे याचा, तुम्ही पाहू शकता. खूप तसंच खूप सुंदर असं ऑप्शन पण आहे आपल्याला हे मकर संक्रांतीसाठी. आणि याची प्राईस असणार आहे फक्त पंधरा रुपये, ओन्ली फिफ्टीन रुपीजमध्ये तुम्हाला हे बुकिंग करायचं आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. याच्यामध्ये जो ग्रीन स्टोन आहे मिडलला, त्याच्यामध्ये तुम्हाला जर मरून स्टोन पाहिजे असेल किंवा इतर कुठला कलर पाहिजे असेल तर तोही तुम्हा तुम्हाला कस्टमाइज करून भेटेल. मिनिमम सिक्स पीस ऑर्डर करणं गरजेचं आहे. मिनिमम सिक्स पीस ऑर्डर करणं गरजेचं आहे. तसंच डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा असतील, कारण आपण प्राईस पण खूप कमी देत आहोत त्यासाठी. त्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवते की सध्या आपल्याकडे याच्यामध्ये ग्रीन कलरमध्ये ग्रीन कलर आहे, हा मरून कलर आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. हे जे तुम्हाला मी दाखवतोय हा जो मरून कलर आहे तो सिम्पलमध्ये आहे, साईडला व्हाईट मोती आणि मध्ये मरून कलर, त्याला गोल्डन असे मणी आहेत छोटे. आणि हा जो मरून कलर मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये पण सेम आहे, फक्त त्याच्या डिझाईन्समध्ये थोडासा फरक आहे. इथे फ्रंटला इथे स्टार डिझाईन केली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल कदाचित. हा प्लेन मरून मोती आहे वरती आणि याच्या मरून मोतीवरती स्टार डिझाईन केली आपण, खूप सुंदर असे आहे. ज्यांना दोन्हीची प्राइस सेम असणार आहे. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. ऑफर प्राइस आहे फक्त पंधरा रुपये, ओन्ली फिफ्टीन रुपीजमध्ये बुक करायचं आहे. मिनिमम सिक्स पीस ऑर्डर करणं गरजेचं आहे आणि याचे डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा असतील. सेम तसंच ग्रीनमध्ये पण आहे आपण बनवलेला. हा संपूर्ण प्लेन असा आहे ग्रीनमध्ये, तसंच इथे स्टार डिझाईन आहे. हे पण पंधरा रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. ज्यांना कोणाला आवडले असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. Only fifteen rupees. Next पाहून घ्या, ह्याच्यामध्ये ग्रीन कलर आहे, पण तुम्ही पाहू शकता हे जे साईडला जे मोती आहेत ते ओव्हल शेपमध्ये आहेत. जे मी तुम्हाला पहिले दाखवले ते जे पहिलेवाले जे सर्व प्रोडक्ट दाखवले ना हेअरपिन, त्याचे गोल राऊंड शेपमध्ये आहेत हे जे मोती, आणि हे ओव्हल शेपमध्ये आहे. तर ज्यांना कोणाला राऊंड शेपमध्ये पाहिजे असेल त्यांना राऊंड शेपमध्ये कस्टमाइज करून भेटेल आणि ज्यांना ओव्हल शेपमध्ये पाहिजे असेल त्यांना ओव्हल शेपमध्ये कस्टमाइज करून भेटेल. प्राईस सेम असणार आहे, ओन्ली फिफ्टीन रुपीज. फक्त ह्याचे मोती जे आहेत ते ओव्हल शेपमध्ये आहेत. फक्त पंधरा रुपयाला तुम्हाला हे भेटणार आहे. मिनिमम सिक्स पीस ऑर्डर करणं गरजेचं आहे. तुम्ही मॅक्झिमम किती पण पीस ऑर्डर करू शकता, पण मिनिमम सिक्स पीस ऑर्डर करू श करणे गरजेचं आहे. तसंच डिलिव्हरी चार्जेसही तुम्हाला एक्स्ट्रा असतील, कारण आपण हे प्रोडक्ट खूपच खूपच रिजनेबल रेटमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत त्यासाठी. नेक्स्ट पाहू शकता तुम्ही त्याच्यामध्येच खूप सुंदर अशी डिझाईन आहे. फक्त ह्याच्यामध्ये पण थोडासा फरक आहे, कलर डिफरन्स आहे. हे जे पहिले मी तुम्हाला सर्व प्रोडक्ट दाखवले त्याचे सर्व मोती जे आहेत ते पूर्णपणे व्हाईट कलरमध्ये आहेत आणि हा जे हे जे मोती आहेत ते ऑफ व्हाईट कलरमध्ये आहेत. तुम्ही पाहू शकता ह्याचे मोती जे आहेत ते ऑफ व्हाईट कलरमध्ये आहेत आणि फर्स्ट मी तुम्हाला जे सर्व डिझाईन दाखवलं त्याचे मोती व्हाईट कलरमध्ये आहेत. याची पण प्राईस सेम असणार आहे, ओन्ली फिफ्टीन रुपीज. फक्त पंधरा रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. हळदी कुंकवाच्या वाणासाठी अतिशय बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला हे. ज्यांना कोणाला आवडले स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा, only fifteen rupees. Next design तुम्हाला दाखवते. खूप सुंदर अशी आहे, व्हाईट मोत्यांमध्येच पिकॉक डिझाईनमध्ये आहे ही. तुम्ही पाहू शकता साईडला पूर्ण व्हाईट मोती आहे, मिडलला पिकॉक डिझाईन आहे, तसेच त्याला साईडला पण छोटे छोटे गोल्डन बॉल्स आहेत, खूप सुंदर असे. ज्यांना पण आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनवर आपण बुकिंग नंबर दिलाय, त्यासाठी बुक करा ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी. हळदी कुंकूच्या वाणासाठी तर बेस्ट आहेच, पण आता लग्नसराई पण चालू झाली आहे तर त्यांच्यासाठी पण हे खूप सुंदर आहे आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. पाहू शकता किती सुंदर असं ऑप्शन आहे. ज्यांना आवडलंय त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर बुकिंग करा आणि याची प्राईस असणार आहे ओन्ली ट्वेंटी रुपीज. फक्त वीस रुपयामध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. खूप सुंदर असं आहे पिकॉक डिझाईनमध्ये, ओन्ली ट्वेंटी रुपीजला भेटणार आहे. खूप सुंदर असं आहे, पाहू शकता किती सुंदर आहे. ज्यांना आवडले स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईनमध्ये पहा, हे ऑफ व्हाईट मोती आहेत आणि मिडलला हे जे फूल आहे ते साईडला त्याच्या पूर्ण छोटे छोटे मोती आहेत आणि मिडलला पिंक स्टोन आहे. हे पण खूप सुंदर वाटतं. ह्याचे मोती ऑफ व्हाईट आहेत. तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे असेल तसं आपल्याकडे कस्टमाइजही करून भेटेल. खूप सुंदर आहे. ज्यांना पण आवडलं असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईस आहे फक्त ट्वेंटी रुपीज. ओन्ली ट्वेंटी रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. मिनिमम सिक्स पीस ऑर्डर करणं गरजेचं आहे. मिनिमम सिक्स पीस ऑर्डर करणं गरजेचं आहे. मॅक्झिमम तुम्ही किती पण पीस ऑर्डर करू शकता, पण मिनिमम सिक्स पीस ऑर्डर करणं गरजेचं आहे. आणि डिलिव्हरी चार्जेस पण तुमचे एक्स्ट्रा असतील, कारण आपण प्राईस खूप अफोर्डेबल दिली आहे तुम्हाला. हे पण ट्वेंटी रुपीजलाच असेल. नेक्स्ट पाहून घ्या, चंद्र डिझाईनमध्ये, चंद्रकोर डिझाईनमध्ये खूप सुंदर अशी सुंदर असं हेअरपिन आहे. साईडला पूर्ण व्हाईट कलरचे मोती असणार आहेत. मिडलला हा चंद्रकोर आहे आणि त्याच्यावरती हा व्हाईट कलरचा मोती लावून त्याला गोल्डन कलरचे बॉल्स लावलेत आपण. खूप सुंदर असा आहे हा हेअरपिन.
ज्यांना पण आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. आणि याची ऑफर प्राईस असणार आहे ओन्ली ट्वेंटी फाईव्ह रुपीज. फक्त ट्वेंटी फाईव्ह रुपीजला तुम्ही हे बुकिंग करायचं आहे. फक्त पंचवीस रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. याला पण सेम सेमच आहे की आप तुम्हाला सिक्स पीस ऑर्डर करणं गरजेचं आहे. मिनिमम सिक्स पीस तुम्ही ऑर्डर करणं गरजेचं आहे. डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा असतील. ज्यांना पण आवडलं असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर असं ऑप्शन आहे हळदी कुंकवाच्या वाणासाठी, लग्नासाठी खूप सुंदर ऑप्शन आहे. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते, अतिशय सुंदर आहे. हे पण चंद्रकोरमध्येच आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला पाहिल्यावरतीच कळेल याचे किती सुंदर असा लुक येईल जेव्हा तुम्ही हे वेअर कराल केसांमध्ये तेव्हा खूप सुंदर आहे. ज्यांना आवडलं त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या. खूप सुंदर असं आहे. साईडला पूर्ण व्हाईट कलरचे मोती आहेत, इथे मिडलला चंद्रकोर आहे आणि ते ग्रीन कलरचा स्टोन असणार आहे त्याच्या मिडलला. खूप सुंदर असं आहे. जेव्हा तुम्ही ते केसांमध्ये घालाल ना, वेअर कराल तेव्हा खूप छान दिसेल. आणि याची ऑफर प्राइस आहे ओनली थर्टी रुपीज. फक्त तीस रुपयामध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. खूप सुंदर असा हेअरपिन आहे. ज्यांना आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. फक्त तीस रुपयामध्ये, ओनली तीस रुपये. खूप सुंदर आहे. आवडला आहे स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती त्याच्यासाठी बुकिंग करा. खूप सुंदर असं हे मी वाणासाठी तुम्हाला कलेक्शन दाखवलं. तर पटापट वेळ न घालवता तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन त्याचं बुकिंग करायचं आहे. तुम्हाला तुमची ऑर्डर चार दिवसामध्ये आपल्याकडे रेडी होईल आणि तुमच्यापर्यंत डिस्पॅचही केली जाईल. जेवढं शक्य असेल तेवढं लवकर तुमच्यापर्यंत डिस्पॅच केली जाईल. फक्त तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करणं गरजेचं आहे, जेणेकरून ते कस्टमाइज करायला पण थोडा वेळ लागतो. त्यासाठी ही खास विनंती आहे माझी तुम्हाला. चला तर आपण आपल्या नेक्स्ट प्रोडक्टला नेक्स्ट प्रोडक्ट पाहूया. नेक्स्ट प्रोडक्ट तुम्ही पाहू शकता. आता लग्न सीझन चा चालू झालं आहे, तर नवरीसाठी जे नव आली नऊवारी वेअर करायचा खूप जास्त ट्रेंड आहे, तर त्यांच्यासाठी खूप सुंदर असं मोत्यांमध्ये फिंगरिंग्समध्ये ऑप्शन असणार आहे. तुम्हाला इथे लेयर्स जर वाढवून पाहिजे असेल तर तसं पण कस्टमाइज करून भेटेल. प्युअर हँडमेड आहे ते. ह्या ज्या फिंगरिंग्स आहेत त्या प्युअर हँडमेड आहेत. सुंदर असे मोती आहेत, पिंक कलरचा स्टोन आहे, खूप सुंदर असं आहे, तुम्ही पाहू शकता. त्याला हातफूल असं म्हणतात. ज्यांना पण आवडलंय स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ज्यांना पण हे आवडलं असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. आणि याची ऑफर प्राइस असणार आहे फक्त टू ट्वेंटी रुपीज. आजच्यासाठी फक्त तुम्हाला मी ही ऑफर प्राइस देते टू ट्वेंटी रुपीज. ज्यांना कोणाला आवडलं असेल तर ह्या व्हिडिओसाठी ऑफर प्राइस आहे टू ट्वेंटी रुपीज.
आवडलाय स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर असं आहे मोत्यांमध्ये. नऊवारीवरती वेअर करायला खूप सुंदर ऑप्शन आहे. फक्त टू ट्वेंटी रुपीजमध्ये बुकिंग करायचे आहे. फिंगर रिंग्स पाहू शकता, त्याच्या लेयर्स किती सुंदर आहेत तुम्ही. आणि ही ॲडजस्टेबल रिंग आहे, तुम्ही तुमच्या हाताप्रमाणे त्याला कमी जास्त ॲडजस्ट करू शकता. खूप सुंदर आहे. नेक्स्ट पाहू शकता तुम्ही इयर कप्स. खूप सुंदर असे इयर कप्स आहे. हे पण पूर्णपणे हँडमेड आहेत. ज्यांना पण आवडलं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ज्यांना पण हे इयर कप्स आवडले असतील त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करा. सध्या हे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. नऊवारीवरती वगैरे वेअर करायला खूप सुंदर आहेत. मोती कलेक्शनमध्ये ज्यांना नऊवारीवरती वगैरे वेअर करायचं असेल त्यांच्यासाठी खूप सुंदर आहेत. मी तुम्हाला हे वेअर करूनही दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की वेअर केल्यानंतर कसे वेअर करायचे आणि वेअर केल्यावरती कसे दिसतात. पाहू शकता तुम्ही वेअर केल्यावरती पण किती सुंदर दिसतात आपल्या कानांना. याची सध्या खूप जास्त लेटेस्ट फॅशन चालू आहे. खूप सुंदर असे इयर कप्स आहेत, हे खूप छान दिसतात वेअर केल्यावरती. हे पण पूर्णपणे हँडमेड आहेत आणि याची पण ऑफर प्राईस असणार आहे फक्त two twenty rupees. Only two twenty रुपीजमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. बघा किती सुंदर दिसतात वेअर केल्यावरती. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. प्राईस असणार आहे फक्त टू ट्वेंटी रुपीज. नेक्स्ट मी तुम्हाला बँगल्स दाखवते. खूप सुंदर असे मोत्यामध्ये बँगल्स आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी डिझाईन आहे त्याची. व्हाईट कलरचे मोती आहेत, खूप सुंदर डिझाईन आहे. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईस असणार आहे फक्त सत्तर रुपये. ओनली सेवन्टी रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा असतील. खूप सुंदर असे टू कडा बँगल्समध्ये आहेत हे मोत्यांमध्ये. ओनली सेवन्टी रुपीजला बुकिंग करायची आहे आणि ह्याच्यामध्ये टू फोर आणि टू एट साईज आहे आपल्याकडे. सध्या अवेलेबल टू फोर आणि टू एट आहे. Only twenty rupee sorry only seventy रुपीजला booking करायचं आहे, फक्त सत्तर रुपयामध्ये. स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा ज्यांना पण हे ऑर्डर करायचे असतील त्यांनी. नेक्स्ट तुम्हाला दाखवते मी. खूप सुंदर असे आहेत. साईडला ऑफ व्हाईट कलरचे सुंदर छोटे मोती आहेत आणि मध्ये गोल्डन फिनिशिंग लुक आहे जाळीदार असा. ज्यांना पण आवडला असेल त्यांनी बुकिंग करायचं आहे. दोन सहा दोन आठमध्ये अवेलेबल आहेत हे.
दोन सहा, दोन आठ, दोन चारमध्ये पण अवेलेबल आहेत. ज्यांना आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईस असणार आहे ओनली हंड्रेड रुपीज. फक्त शंभर रुपयाला भेटणार आहे. खूप सुंदर अशा बँगल्स आहेत. ज्यांना पण आवडला असेल त्यांनी बुकिंग करा. ऑफर प्राईस आहे ओनली हंड्रेड रुपीज. बँगल्स पाहून घ्या किती सुंदर आहेत. ह्या बँगल्स पण तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा बँगल्स आहेत मोतीमध्ये. इथे पूर्ण बॉल्स आहेत हे व्हाईट, ग्रीन आणि मरून कलरचे, खूप सुंदर असे. ज्यांना पण आवडले असतील त्यांनी बुकिंग करा. स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. ऑफर प्राईस असणार आहे ओनली वन ट्वेंटी रुपीज. फक्त एकशे वीस रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. साईज असणार आहे दोन सहा, दोन आठ, दोन चार. ज्यांना आवडला असेल बुकिंग करा. साईज आहे दोन चार, दोन सहा आणि दोन आठ. वन ट्वेंटी रुपीजला बुकिंग करायचं आहे. ज्यांना आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. नेक्स्ट पाहू शकता मोत्यांमध्ये खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही. ग्रीन बँगल्समध्ये अतिशय छान दिसतील. खूप सुंदर आहेत ह्या बांगड्या, तुम्ही पाहू शकता. पिंक, ग्रीन आणि पिंक, ग्रीन आणि पिंक कलरचे असे स्टोन आहेत ह्याला पूर्ण बँगल्सला. खूप छान अशी डिझाईन आहे. ज्यांना आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईस असणार आहे only hundred rupees. Two four, two six, two एटमध्ये available आहे आणि प्राईस आहे ओनली हंड्रेड रुपीज. ज्यांना कोणाला आवडलं आहे स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. फोर बँगल्समध्ये आहे हे. फोर बँगल्स आहे. पूर्ण पिंक कलरचे स्टोन आहेत ग्रीन आणि मध्ये इथे ग्रीन कलर स्टोन आहेत. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. फोर बँगल्समध्ये आहे. ज्यांना आवडले त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईस आहे ओनली वन फिफ्टी रुपीज. ज्यांना आवडले त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. ऑफर प्राईस आहे वन फिफ्टी रुपीज आणि याच्यामध्ये टू सिक्स आणि टू एटच अवेलेबल आहे आपल्याकडे. टू सिक्स आणि टू एट. ज्यांना आवडली आहे स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. वन फिफ्टी रुपीज, फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला हे बुकिंग करायचं. ह्या बँगल्स पण तुम्ही मोत्यामध्ये पाहू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे. ह्याला पण पिंक आणि ग्रीन कलरचं कॉम्बिने स्टोनचं कॉम्बिनेशन आहे. तसेच ऑफ व्हाईट कलरचे मोती आहेत. ग्रीन बँगल्समध्ये वेअर करायला, चुड्यामध्ये वेअर करायला खूप सुंदर असा मोत्यांमध्ये ऑप्शन आहे हा. पाहू शकता किती सुंदर बँगल्स आहेत. ज्यांना आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईस आहे ओनली वन थर्टी रुपीज. फक्त एकशे तीस रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर अशा बँगल्स आहेत ह्या. फक्त एकशे तीस रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर आहे डिझाईन याची. आवडली असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. Only one thirty rupees.
नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. ही पण मोत्यामध्येच आहे, पिंक आणि ग्रीन कलरच्या स्टोनमध्ये. मोस्टली मोत्याचे सर्व रेड, पिंक आणि ग्रीन ह्याच कॉम्बिनेशनमध्ये येतात, कारण ग्रीन कलरला पण ते खूप मॅच होतात. त्यासाठी ज्यांना कोणाला आवडली असेल ही डिझाईन त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. प्राईज असणार आहे ओनली हंड्रेड रुपीज. फक्त शंभर रुपयाला बुकिंग करायचं आहे. याच्यामध्ये पण two four two two six आणि टू एट तुम्हाला भेटून जाईल. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. टू फोर टू सिक्स to एटला price असणार आहे फक्त हंड्रेड रुपीज. ओनली हंड्रेड रुपीजला बुकिंग करायचं आहे. ज्यांना आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि नेक्स्ट डिझाईन पाहू शकता. छोटे छोटे याच्यामध्ये मोती आहेत, तसेच हे गोल्डन बॉल्स आहेत. प्रत्येक बँगल्सला तीन तीन गोल्डन बॉल्स आहेत, खूप सुंदर असे. आणि फोर पीसमध्ये आहेत ह्या बँगल्स, खूप सुंदर अशा आहेत. बॉल्स पण, बॉल्सची क्वालिटी पण तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे ती. याच्यामध्ये पण टू फोर टू सिक्स आणि two two eight size available आहे. खूप सुंदर असे फोर पीसमध्ये बँगल्स आहेत ह्या. छोटे छोटे मोती आहेत इथे पूर्ण आणि इथे हे बॉल्स खूप सुंदर आहेत. एका बँगल्समध्ये तीन गोल्डन बॉल्स आहेत ह्याच्यामध्ये. खूप छान लुक येईल हे वेअर केल्यावरती. आणि याची ऑफर प्राइस असणार आहे only one fifty rupees. One fifty रुपीजला booking करायचं आहे. खूप सुंदर अशा बँगल्स असणार आहेत. ज्यांना कोणाला पाहिजे असतील स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. नेक्स्ट बँगल्स कलेक्शन पहा. हे सिक्स पीसमध्ये आहे. सिक्स पीसमध्ये हे बँगल कलेक्शन असणार आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं बँगल कलेक्शन आहे हे मोत्यांमध्ये. खूप छान असे त्याला मिडलला पूर्ण असे फ्लॉवर्स डिझाईन आहे. ज्यांना पण आवडलं असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. याच्यामध्ये टू फोर आणि टू सिक्स साईज अवेलेबल आहे. याच्यामध्ये टू फोर आणि टू सिक्स साईज अवेलेबल आहे. प्राईज असणार आहे ओनली टू फिफ्टी रुपीज. ज्यांना पण आवडलं असेल बुकिंग करा. ओनली टू फिफ्टी रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर अशी डिझाईन्स आहे बँगल्सची. ज्यांना आवडलं असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. Only two fifty rupees. Six piece bangles आहे. सहा पीसमध्ये आहेत ह्या बँगल्स. खूप छान प्रीमियम क्वालिटी आहे. ज्यांना आवडलं असेल त्यांनी बुकिंग करा स्क्रीनशॉट घेऊन. ओनली टू फिफ्टी रुपीज. खूप प्रीमियम क्वालिटी आहे. Only two fifty rupees. तसेच मी तुम्हाला हे मोत्यांमध्ये इयरिंग्स दाखवते. खूप सुंदर असे व्हाईट कलरच्या मोत्यामध्ये इयरिंग्स आहेत हे. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. पूर्ण व्हाईटमध्ये ज्यांना इयरिंग्स पाहिजे असतील त्यांच्यासाठी इयरिंग्सचं कलेक्शन आपल्याला एखाद्या व्हिडिओद्वारे दाखवायचं आहे, पण आता सध्या मी मोती कलेक्शन घेतलेलं घेतलेलं दाखवायला तुम्हाला, त्यासाठी हे एक इयरिंग्स दाखवते.
जास्त इयरिंग्स दाखवत राहिले तर आपला व्हिडिओ पण खूप मोठा होईल. तसंच बँगल्सचं पण मी तेवढंच कलेक्शन दाखवते, कारण अजून पण मला थोडंसं वेगळं मंगळसूत्रामधलं कलेक्शन दाखवायचं बाकी आहे. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईस असणार आहे ओन्ली हंड्रेड रुपीज. फक्त शंभर रुपयाला बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर असा प्रीमियम क्वालिटीमध्ये इयरिंग्स आहेत हे, ओन्ली हंड्रेड रुपीज. तुम्हाला आता मी हँडमेड बाजूबंद दाखवते. ज्यांना कोणा ज्या कोणाला नऊवारीवरती वेअर करायला, तसेच नवरीला पण नऊवारीवरती वगैरे वेअर करायचं असेल ना, त्याच्यासाठी हा आपल्याकडे हँडमेड बाजूबंद भेटेल तुम्हाला. खूप सुंदर असा बाजूबंद आहे जो तुम्ही वेअर केल्यावरती पण खूप छान दिसेल. खूप सुंदर असा हँडमेड बाजूबंद आहे जो वेअर केल्यावरती खूप सुंदर दिसेल. ज्यांना कोणाला आवडला असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. ऑफर प्राईस असणार आहे ओन्ली टू एटी रुपीज. दोनशे ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला हा भेटणार आहे. पूर्णपणे हँडमेड आहे. ज्यांना आवडलं त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ह्याच्यामध्ये अजून एक डिझाईन्स म्हणजे अजून एक कलर्स ऑप्शन उपलब्ध आहे. इथे ग्रीन असेल तिथे मरून कलरमध्ये पण आपल्याकडे उपलब्ध आहे त्याचं colour option. Next design next design पाहून घ्या तुम्ही. हा पूर्ण इथे ग्रीन कलरचा स्टोन आणि खाली मरून कलरचा स्टोन असणार आहे. ऑफ व्हाईट मोती आहे ते. खाली ह्याला ओव्हल शेपमध्ये ग्रीन कलरचा आहे, क्रिस्टल मणी आहे. खूप सुंदर असा हा पण बाजूबंद खूप सुंदर आहे. तुम्ही जेव्हा तो वेअर कराल तेव्हा खूप सुंदर दिसेल नऊवारी साडीवरती वगैरे. तुम्हाला हा पूर्णपणे कस्टमाइज करून भेटेल तुम्हाला तुमच्या साईजनुसार हाताच्या. आणि तसंच हा ॲडजस्टेबल पण असतो. खूप सुंदर असं कलेक्शन आहे हे हँडमेडमध्ये. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईस असणार आहे फक्त two eighty rupees. Only two eighty रुपीजमध्ये तुम्हाला हे बुकिंग करायचं आहे. नेक्स्ट पाहू शकता तुम्ही मंगळसूत्र विथ इयरिंग्स आहे. हे पूर्णपणे हँडमेड आहे. इथे पण पिकॉक डिझाईनमध्ये आहे हे गोल पूर्ण. तसेच इथे ओव्हल शेपमधले मोती आहेत आणि इथे पण एडीचा बॉल लावला आहे आपण मिडलमध्ये. पूर्णपणे प्युअर हँडमेड मंगळसूत्र आहे हे. खूप सुंदर असं त्याचे मंगळसूत्राची सर पण पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी आहे ही. चैन लाईनमध्ये मंगळसूत्र आहे आणि याची ऑफर प्राईस आहे तुम्हाला फक्त फाय फिफ्टी रुपीजला बुकिंग करायचं आहे विथ इयरिंग्स. त्याचे इयरिंग्स पण पाहू शकता तुम्ही किती सुंदर असे इयरिंग्स आहेत. पूर्णपणे हँडमेड आहेत हे. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईस असणार आहे फक्त फाय फिफ्टी रुपीज. तुम्हाला एकदा पूर्ण मंगळसूत्र दाखवते. छत्तीस इंचमध्ये मंगळसूत्र आहे हे.
मंगळसूत्र डिझाईन पाहू शकता. इथे चैन डिझाईन ब्लॅक सर, चैन डिझाईन ब्लॅक मनी, परत चैन डिझाईन ब्लॅक मनी अशामध्ये आहे. हे छत्तीस इंचमध्ये आहे. किती गोड मंगळसूत्र आहे पाहू शकता तुम्ही. आणि प्राईस पण खूप कमी दिली आपण याची. मकर संक्रांती ऑफर आहे ही सध्या. प्राईस असणार आहे फक्त five fifty rupees with earrings आहे price only five fifty rupees. ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ओनली फाय फिफ्टी रुपीजला तुम्हाला हे भेटणार आहे. ज्यांना पण आवडले स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. लोटस डिझाईनमध्ये हे पण हँडमेड आहे पूर्णपणे. ज्यांना पण आवडले स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईस आहे टू फिफ्टी रुपीज ओनली. दोनशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. चोवीस इंची ब्लॅक सर लावून भेटेल तुम्हाला. ऑफर प्राईस आहे फक्त टू फिफ्टी रुपीज. ज्यांना पण आवडले स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. लोटस डिझाईन आहे याला. ही मंगळसूत्र डिझाईन पाहून घ्या. हे पण पूर्णपणे हँडमेड आहे. पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे चंद्रकोरमध्ये. खाली घुंगरू पॅटर्न आहे ह्याला. खूप सुंदर असं हँडमेड मंगळसूत्र आहे. विथ इयरिंग्स आहे. हे पण खूप सुंदर आहे. छत्तीस इंचमध्ये असणार आहे आणि याची ऑफर प्राईस आहे only six fifty rupees. Six fifty रुपीजला तुम्हाला हे भेटणार आहे. हँडमेड वस्तूंच्या किमती कमी जास्त होत राहतात. तर आता आपण खूप कमी प्राईजमध्ये ऑफर लावली आहे मकर संक्रांतीसाठी. तर ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. Only six fifty rupees with earrings असणार आहे. तुम्हाला हे मी पूर्ण मंगळ तुम्हाला परत एकदा पूर्ण हे मंगळसूत्र दाखवते मी. छत्तीस इंचमध्ये मंगळसूत्र आहे. हे पूर्णपणे हँडमेड मंगळसूत्र आहे. तुम्ही पाहू शकता खाली चंद्रकोर डिझाईन आहे. पूर्णपणे हँडमेड आहे. खाली घुंगरू पॅटर्न आपण त्याला बनवलंय खूप सुंदर असं पिंक स्टोनमध्ये आणि सर पण पूर्ण त्याला मॅचिंग अशी पिंक स्टोनमध्येच आहे. छत्तीस इंच लॉंग असणार आहे हे. छत्तीस इंच लॉंगमध्ये मंगळसूत्र आहे हे चंद्रकोर डिझाईनमध्ये. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. ऑफर प्राईस आहे only six fifty rupees with earrings आहे. हे विथ इयरिंग्स मंगळसूत्र आहे फक्त सिक्स फिफ्टी रुपीजला. ज्यांना आवडले स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. फक्त सहाशे पन्नास रुपयामध्ये मंगळसूत्र आहे. त्याचे सर पाहू शकता किती सुंदर आहे ती सुंदर डिझाईन्समध्ये छत्तीस इंचमध्ये आहे. ज्यांना आवडले बुकिंग करा. Six fifty rupees. ज्यांना कोणाला नाजूक डिझाईनमध्ये पाहिजे चंद्रकोरमध्ये ग्रीन स्टोनचं कॉम्बिनेशन दिलं आहे आपण त्याला, कारण इथे ग्रीन स्टोन असल्यामुळे ग्रीन मण्यांचं कॉम्बिनेशन दिलं आहे क्रिस्टल मण्यांचं. खूप सुंदर असं पेंडंट आहे. ज्यांना आवडलं असेल त्यांनी बुकिंग करा आणि प्राईस असणार आहे फक्त टू हंड्रेड रुपीज.
ओनली टू हंड्रेड रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर असं पेंडंट आहे, छान असं. ज्यांना कोणाला आवडलं असेल बुकिंग करा. हँडमेड आहे पूर्णपणे. याच्या या पेंडंटमध्ये पण डिझ कलर्स ऑप्शन आणि डिझाईन्स ऑप्शन अवेलेबल आहेत. तुम्हाला जर इथे व्हाईट कलरचे मोती नको असतील तर त्या जागी तुम्हाला हे पेंडंट लावून भेटू शकतं ग्रीन कलरमध्ये पूर्णपणे. तर ज्यांना कोणाला इथे व्हाईट नको असेल त्यांच्यासाठी ग्रीन कलरमध्ये भेटून जाईल आणि सेम ऑफर प्राईज असणार आहे टू हंड्रेड रुपीज. ज्यांना पण आवडले स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. हे दोन्ही पण वेगवेगळे पेंडंट आहेत. मी तुम्हाला फक्त ऑप्शन दाखवला आहे ह्या पेंडंटसाठी. ह्याला पूर्णपणे ग्रीन कलरचे क्रिस्टल आहेत आणि ते ग्रीन स्टोन आहेत आणि ह्या पेंडंटला green colour crystal plus white मणी पण आहेत मोती. ज्यांना जे पाहिजे असेल ते पेंडंट लावून भेटेल. प्राईज असणार आहे टू हंड्रेड रुपीज. धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. लवकरच आपल्या चॅनलवरती आपला नवीन व्हिडिओही नक्की अपलोड होईल. तर प्लीज तुम्हाला जर आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.